पंचवटीमधील विडी कामगार नगरमधील बांधकाम साईटवरील खड्ड्यात साचलेल्या पाण्यात बुडून तीन मुलांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच सातपूर अंबड लिंक रोडवरील भोर टाउनशिप जवळ असलेल्या रस्त्याच्या बाजूजवळील मोकळ्या जागेतील खड्ड्यामध्ये साचलेल्या पाण्यात बुधवारी दुपारी एक वाजेच्या दरम्यान शाळकरी मुले बुडाल्याची घटना घडली आहे. जाधव संकुल परिसरात राहणारा मयूर संजय भोंडवे हा शाळा सुटल्यानंतर आपल्या तीन मित्रांसमवेत घरी परतत असताना म्हाडा कॉलनी टाउनशिप जवळील रस्त्याच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेतील खड्ड्यात साचलेल्या पाण्यात चार लहान मुलं उतरत पाण्यात खेळत होती. पाण्याचा अंदाज न आल्यानं चार मुलं पाण्यात बुडू लागली. त्यात समोरच्या इमारतीतील लोकांनी ही घटना बघितल्यावर ताबडतोब घटनास्थळी धाव घेत इतर नागरिकांच्या मदतीनं चारही मुलांना त्वरित पाण्यातून बाहेर काढले. यात नाकातोंडात पाणी गेल्यानं मयूर संजय भोंडवे यास अत्यवस्थ अवस्थेत सुरुवातीला जवळच्या तिरुपती हॉस्पिटल येथे प्राथमिक उपचार करण्यात आले. जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून कानात पोटात पाणी गेलं असल्यामुळे त्याला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं असून प्रकृती चिंताजनक आहे. या घटनेनं पुन्हा बांधकाम व्यावसायिकांचा निष्काळजीपणा चव्हाट्यावर आलेला आहे. बांधकाम ठिकाणी असलेल्या खड्ड्यांच्या ठिकाणी योग्य सुरक्षा उपाययोजना करण्यात यावी याची मागणी नागरिक करत आहे.